भेटला विठ्ठल माझा भेटला विठ्ठल, आचल गुरु एक तुची माझा विधाता आचल. महाराष्ट्राचे वैद्यकीय शिक्षण मंत्री नामदार हसनसाहेब मुश्रीफ यांनी पंढरपुरात घेतले विठ्ठल रखुमाईचे दर्शन. महाराष्ट्राचे वैद्यकीय शिक्षण मंत्री नामदार हसनसाहेब मुश्रीफ यांनी पंढरपुरात श्री विठ्ठल रखुमाईचे मनोभावे दर्शन घेतले. आज रविवार दिनांक 16 रोजी सायंकाळी 5 वाजता मंत्री श्री मुश्रीफ पांडुरंग चरणी लीन झाले. त्यांनी विठुराया चरणी महाराष्ट्रातील जनतेला सुखी समृद्ध ठेवण्याची प्रार्थना केली. यावेळी श्री विठ्ठल रखुमाई मंदिर समितीच्या वतीने श्री मुश्रीफ यांचा सत्कारही करण्यात आला. यावेळी त्यांच्या समवेत गोकुळ दूध संघाचे माजी अध्यक्ष व विद्यमान संचालक विश्वासराव नारायण पाटील आबाजी व गोकुळ दूध संघाच्या संचालक मंडळातील पदाधिकारी उपस्थित होते. भेटी लागी जीवा लागलीसे आस. Police of India News मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.